नमस्कार, मी अशोक आबूज ऑनलाईन ज्ञानभूमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून अनेक चित्रपट झाले, परंतु आता 2024ला एक झाड नावाचा चित्रपट येतोय आणि या झाड चित्रपटाची टीम आपल्यासोबत आहे. या टीमबरोबर आपण संवाद साधणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की झाड या चित्रपटाची निर्मिती, एकूणच झाड चित्रपटाच्या संदर्भानं इत्यंभूत माहिती आपण यांच्याकडून घेणार आहोत. नमस्कार सर. झाड या चित्रपटाची जी संकल्पना आहे, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली आणि त्या एखाद्या सामाजिक विषयावर चित्रपट करावा असं तुम्हाला का वाटतं?
नमस्कार, मी डॉक्टर दिलीप डोईफोडे. चित्रपटाची स्टोरी आमचे मोठे बंधू सचिन डोईफोडे आहेत. त्यांनी लिहिली, त्यांनी डायरेक्ट केलं, त्यांनी प्रोड्यूस केलं. ही संकल्पना ही त्यांना सुचली. 13-14मध्ये काय झालं, दुष्काळ भरपूर पडला होता. त्यावेळेस ते गावात आले. गावात आल्यानंतर दुष्काळ पडल्यानंतर त्यांनी विचार केला, दुष्काळ का पडतोय, दुष्काळ पडण्याचे कारण काय? पाऊस नाही, पाऊस नाही, पाऊस का नाही? झाडं नसल्यामुळं. झाडं काय नाही की आपले जे मनुष्य आहे, आपले जे मनुष्य आहे ते झाड तोडल्यामुळे, झाडाची रास होत असल्यामुळे पाऊस पडत नाही, त्याच्यामुळे पूर्ण दुष्काळ पडलेला आहे. हा विचार करून ते गेले गोव्याला गेले. गोव्याला गेल्यानंतर त्यांच्या डोक्यामध्ये आले की आपण काहीतरी समाजासाठी देणं लागतो, आपण काहीतरी समाजासाठी देणं लागतो. त्याच्यामुळे आपण झाडावर चित्रपट तयार करावा, जेणेकरून आपण झाडावर चित्रपट तयार केल्यानंतर पूर्ण लोकांना या चित्रातून दिसेल की झाड आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर ते 2-4 वर्षे त्या स्टोरी अभ्यास करून अभ्यास करून मग आम्ही 2019ला हा मूवी तयार केला. शूटिंग पूर्ण 2-3 महिने चाललं गावाकडचं. त्याच्यानंतर हा पूर्ण एडिट वगैरे हा मूवी तयार आहे आणि हा मूवी उद्या रिलीज होणार आहे.
नक्कीच, अत्यंत आपला बीड जिल्हा हा दुष्काळग्रस्त आणि कमी पावसाचा जिल्हा म्हणून सर्वांना माहीत आहे आणि या जिल्ह्याच्या माध्यमातून आपलाच जिल्ह्यातला भूमिपुत्र पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून एखादा झाडसारखा चित्रपट तयार करतो आणि त्या चित्रपटाची उद्या प्रदर्शन आहे. तो चित्रपट उद्या प्रदर्शित होतोय. तर या चित्रपटात दुसरी भूमिका जी खलनायक म्हणून साकारली आहे ते आपल्यासोबत आहे. तर काय भूमिका आहे तुमची आणि कशा पद्धतीनं काय भावना व्यक्त करा?
नमस्कार, मी कैलास मुंडे. तर या चित्रपटामधून आम्हाला जनतेला आणि जगाला हे संदेश द्यायचा आहे की झाड चित्रपटाचं नाव आहे. तर झाड याच्यामध्येच तर लोकांनी समजून जायला पाहिजे की याचा आशय किंवा काय आहे. पण झाड जर आपल्याला जर उन्हाळ्यामध्ये तुम्ही बघता, 20 मार्च नंतर आपल्याला उष्णता वाढते, तीव्र उष्णता, लोक सगळी पळत जाऊन झाडाखाली बसायला बघतात. प्रत्येकजण येतो आणि झाड बघतो, प्रत्येक जण येतो आणि झाडाचा आधार घेतो. मग मला एकच सांगायचं आहे, प्रत्येक शेतकऱ्यांना सांगायचं आणि लोकांना सांगायचं आहे, बाबा आपण कमीत कमी 5 तरी झाडं लावायला पाहिजे.
असे केल्याने आपले जे तापमान आहे, 2014ला जो दुष्काळ पडला, खूप मोठ्या बागा तुटल्या.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क: शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक, बीड. संपर्क क्रमांक 93551000100.